मेळाव्यासाठी जमलेले सर्वे खवय्येगिरी, अ, सकाळच्या वेळी सगळ्यांचा जठराग्नी पेटलेला असतो आणि या पेटलेल्या अग्नीला शांत करण्यासाठी सगळे जमलेले ग्रामस्थ मंडळी आणि ज्यांनी सुंदर सुंदर स्वयंपाक करून या ठिकाणी मुलांसाठी अ, तयार करून दिलेला आहे, अशा सगळ्या अन्नपूर्णा या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आणि खूप वेळ न घेता या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन अ, अध्यक्षांच्या सांगण्यानुसार की अ, शाळेतल्या युवा प्रशिक्षक कोमल रमेश साळुंके यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. कब बुलबुल क्लॅप्स गो. चल ये इकडे दीपक, काय घ्यायचं तुला सांग. कोणती एक वस्तू कोणती पाहिजे तुला? काय खायचंय?
चेतन दादाचे चटपटी मस्त.
भाऊ इकडे पाहा.
चेतन दादाचे पोंदे बटाटे एकदा खाऊ दे तर बार बार आओ दे. फक्त दस रुपये में चेतन दादाचे पोंदे. लिया पा डबल लिया माझी एक नंबर दाबेली डबल फक्त दस रुपये में. साई स्पेशल सोनपापडी फक्त पाच रुपये.
ऐका हो ऐका, आपल्या गावनी मराठी शाळामा आज आनंद बाल आनंद मेळावा भरावशे हो भरावशे. म्हणून घर नाश्ता करू नका, खिसा गरम करीसन शाळामा या. कचोरी, समोसा, पाववडा, वडापाव, खमण, पाणीपुरी, फ्रेंच फ्राईज, आको बरंच काही खाव गरमागरम खावाले या हो खावाले या.